नमस्कार नमस्कार, मी मयुरी आणि माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत आहे. तर आज आपल्या सोसायटीमध्ये पूजा आहे. तर आम्ही काल रात्री सगळ्या रांगोळ्या वगैरे काढल्या, तर तुम्हाला मी नक्की दाखवते आणि कशी तयारी आहे आज पूजेची वगैरे, काय कार्यक्रम आहेत छोटे मोठे, ते सगळे तुम्हाला मी दाखवेल. नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. खूप दिवसांनी मी व्हिडिओ बनवत आहे, तर नक्की मला सांगा कसा झाला आहे तो. आपण मी दाखवते तुम्हाला आता खाली जाऊन काय काय आम्ही केलं आहे ते सगळं. असं आमची मस्त जिने वगैरे आहे, तशी रांगोळी काढली आम्ही सगळी जणांनी. इथे बघा, लिफ्टचे आहे आणि इथे समोर आहे. हा माझा फ्लोअर आहे, थर्ड फ्लोअर. लिफ्टचं बटन दाबलं होतं पण सातव्या माळ्यावर गेले. तर चला आता आपण जाऊया खाली, दाखवतो. वा, छान छान झालं तयारी. अशी काढली, छान वाटते कमळ दोन तीन. मी व्हिडिओ केला होता, तो माझ्याकडून डिलीट झाला का सेव्ह नाही झाला हे मला कळालं नाही. त्यानंतर मी हा फोटो टाकला होता पूजेचा. त्यानंतर आपल्या इथे महाराजांचं दर्शन घेऊन मी तुम्हाला इथे व्हिडिओ केलेली आहे. हे बघा, छान अशी रांगोळी काढलेली आहे, जगात भारी पंढरीची वारी. खूप छान थीम होती आणि आपल्या सोसायटीमध्येच काढली होती. आणि छान अशी पूजा झाल्यानंतर तर छान डेकोरेशन केलं होतं. हे तर ह्या आपल्या सोसायटीमधल्या छोट्या छोट्या मुली आहेत प्रसादासाठी बसलेल्या, परी, स्वरा. छान अशी रांगोळी काढल्याच्या नंतर मी ते आम्ही सगळे बसलो होतो हळदी कुंकासाठी. आम्ही आलो सगळे हळदी कुंका, श्रद्धा होती, काकी होत्या, त्या आई बसल्या होत्या तिकडे, आरडी आई वगैरे. तर इथे छानपैकी फोटो काढला होता, माझाच फोटो काढला, कोणाचे सगळे जेंट्स बसले होते. म्हणजे माझा पण फोटो काढायला, तर माझी थोडीशी क्लिप इथे मी केली होती, जास्त नाही, कारण मला हळदीमध्ये जास्त मोठा व्हिडिओ होणार होता. तर मी इथे हळदी कुंकू देताना एक छोटासा व्हिडिओ. हा आमचा पूर्ण महिला ग्रुप आहे बिल्डिंगमधला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की मला सांगा. तर छान असा आम्ही हळदी कुंकू वगैरे झाला. सो तर सगळे बोलत असल्यामुळे काहीच ऐकायला येत नव्हतं. तर आपण पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूया आणि पुढे भजन वगैरे आहे ते तुम्ही तर तुम्ही नक्की बघा आणि सांगा मला कसा व्हिडिओ झाला होता. नक्की कमेंट्स करा, नक्की लाईक करा आणि नक्की शेअर करा माझ्या व्हिडिओला. मी खूप दिवसांनी बनवलेला आहे, मी तुम्हाला पहिलं सांगितलेलं आहे हे स्टार्टिंगला व्हिडिओ करताना. तर आपण कंटिन्यू पुढे भजन बघूया.
काय करत होता? आवाज देत होतो त्यांना. तुम्हाला पोरगा आला तेव्हा.
ها فليب يا أخي دوس دوس عندي خوش فصله، يا أخي تفوز تفوز والله خوش رقصه، يا أخي دوس دوس عندي خوش فصله، يا أخي تفوز تفوز والله خوش رقصه. عندي لك رقصه قوية يا الحبيب، اسمها الصبوحه خطبها نصيب، مد يدك كنا بتعطيها كف وهز شتفك حيل خليك شديد. عطني رقصه الفريسه زيد عليها شوي عندي بيزه، حق المحتر اللي نعرفه صيده، سوي لي وقفة أنا هيبة، عيل سوي لي رقصة بياع، جيب لي واحد كرك يلا بياع، طق سيارة بوليس يلا يلا سوي لي رقصة ثانية، رقصة البطريق ولا ستة في ثمانية. يا أخي دوس.
स्वर्गात आकाश गंगा, गंगेला सोनेरी घाट. स्वर्गात आकाश गंगा, गंगेला सोनेरी घाट. घाटाला पायऱ्या शंभर, ये घाटाला पायऱ्या शंभर. झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार.
तर आम्ही खाली रील्स वगैरे बनवल्यानंतर सगळे इथे जेवणाची तयारी झाली होती. तर आम्ही वरती टेरेसवरती जेवणासाठी गेलो होतो. तर सगळे आपले हे बिल्डिंगमधले आहेत. तर जेवण झाल्याच्या नंतर खाली डान्स आहेत मुलांचे.
महाराष्ट्र माझा भीती बाबा उजी मुनी गरगरणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जवाब देती जिभा. सह्याद्रीचा शिव गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाथ कुंदर महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. गाया छातीवरी भोवली अभिमानाची वेणी, गोरादी मनमध्ये खेळती खेळती मगेनी. दानिद्र्याच्या उन्हात शिजला आहे गिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही सख्य राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा.
दीदार उनका होता है, कैसे कहूँ मैं ओ यारा ये प्यार कैसे होता है।
हो, बसा बसा, त्यांना बसा.
आंखें खुली हो या हो बंद, दीदार उनका होता है।
कुठला?
आंखें खुली हो या हो बंद, दीदार उनका होता है। कैसे कहूँ मैं ओ यारा ये प्यार कैसे होता है।
कटकट नको, मचमच नको, बडबड नको, तेरी बडबड नको. कटकट नको, मचमच नको, है जो हिम्मत तो कर ले मुझे बायको, करके बायको तू ले जा मुझे घर को. फिर मैं बायली तेरी, तू मेरा बाबा, फिर तू बोले सो होगा रे साहिबा, फिर जो बोले सो होगा रे साहिबा. ऐका दाजीबा, ऐका दाजीबा, ऐका दाजीबा, ऐका दाजीबा, ऐका दाजीबा, ऐका दाजीबा, ऐका दाजीबा.
اي والله ها دوس عندي خوش فصلة يا أخي تفوز تفوز والله خوش رقصة، يا أخي دوس دوس عندي خوش فصلة، يا أخي تفوز تفوز والله خوش رقصة.
संपलं. छान असा व्हिडिओ खूप मोठा झाला होता, तर नक्की तुम्ही बघा, कसा वाटला मला सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हा लास्टला आम्ही गेम खेळत होतो.